हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. तर कालच्या व्हिडिओला जे प्रेम दिलं तर सग अगदी मनापासून सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. असंच प्रेम असंच सपोर्ट राहू द्या. तर आज पोरांना सकाळची शा सकाळी शाळेत जायचं असतं ना, तर चपाती घेवड्या शेंग अशी बनवायला घेतली. आता वाजलेत बघा सकाळचे अकरा सव्वा अकरा आणि अक्षता माऊली दोघं पण गेले शाळेत. आणि माझं म्हणलं तर कपडे वगैरे झाली भांडी. आणि गवताला म्हणलं तर दोन दिवस झाला गवताला ब्रेक आहे, गवत नाही आणलं. तर परवा दिवशी जे गवत आणलेलं, शेळी बघा थोडी आजारी असल्यामुळे ना गवत तसंच राहिलेलं आहे. आणि अजून थोडीशी भांडे कपडे भांडे शिल्लक आहे इथं. कपडे म्हणलं तर कपडे झालेले धुवून, इथं परत एकदा भांडे आहेत. आणि आज मला घरातलं बघा थोडीशी ना साफसफाई करायची. एवढं धूळ वगैरे उडलेलं आहे ना, तर भरपूर धूर उडतं आहे. धुरळा म्हणजे की वाट्याचा जे धुरळा असतं ना ते भरपूर सारा उडतं आहे. म्हणलं चला अगोदर सगळी घरातली साफसफाई करून घ्यावी. तर इकडं म्हणलं तर दूध गरम करायला ठेवलं आहे. आणि ह्या घरातला म्हणलं तर ह्या घरातला पसारा अगोदरचा आवरायचं झालं आहे माझं. तर हे बघा, हे जे बेड खाली घाण होती ना, इतकी धूळ होती, तर माहीत नाही एवढी का धूळ होती घरात आमच्या. नंतर बघा मिशनीवर परत अजून बसायचे. आणि काल जे आम्ही अक्ष दवाखान्यात गेलतो ना, अक्षताला दवाखान्यात घेऊन, तर हे तिला म्हणजे की ही हळद दिलेली आयुर्वेदिक एक ग्लास दूध हळद. म्हटलं चला अगोदर ह्या घरातला पसारा जे आहे ना ते सगळं आवरावं. आणि पसारा आवरून झाला आहे बघा. बेडखाली जी इतकी जी कचरा झाला होता ना ते सगळं झाडून झटकून घेतलं, पत्रा वगैरे झाडून झाडून झटकून घेतला. तर म्हणलं चला हे बघा एवढी सगळी धूळ झाली ना, तर भरपूर सारी धूळ झाली. चला अजून बरेच काम आहेत, बाहेर भांडे वगैरे तर मिशनीवर बसायचे, परत घरातलं आवरायचे. आणि आता चला उन्हाचा कडाका व्हायला लागला, थोडा थोडा ऊन व्हायला लागले, ऊन वाढायला लागले. आणि जेवढं ऊन असेल ना तेवढं बरं वाटतं. आणि जेवढं उन्हात बसायला ना अगदी छान वाटतं. बघा इकडं असं ऊन व्हायला लागले. आज पण बघा लवकरच गिरण चालू केली. जे काय दोन चार दळणं होते ते म्हणलं पटकन दळून घ्यावा. इतकी थंडी सुटली ना बापरे, भरपूर अशी थंडी सुटलेली आहे. आणि संध्याकाळी बघा जास्त अंधार पडला ना तर स्वयंपाक बनवायचा, दळणं दळायची. आणि माऊलीच्या पप्पांचं म्हणलं तर कधी उशीर येतात ना, कधी उशीर होते यायला तर कधी लवकर येतात. आणि बघा श बाहेर ना करडं वगैरे सोडलेली शेळीला म्हणजे प्यायला. आणि एक माऊलीने घेतलं, एक राधिकाने घेतले. पोरं तर इतके येड्यावानी करायला लागलेत ना, अजिबात खाली सोडत नाहीत करडांना. ती छोटी छोटी करड्यात ना त्यांना इतकी मजा वाटते घेऊन बसायला ना, तर लय मजा वाटते.
मजा वाटते का नाही करडं घ्यायला?
बघा आपली पिल्लं कशी आहेत. अयो, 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 इकडे एक गेले, इकडे इकडे एक गेले. शेळी इकडे गेले.
ते माझं आहे, ते माझं आहे.
ही तुझं आहे का?
हा.
हा? धरते की पण घे. तुझा खाली, खाली. म्हणजे भाकरी होत्या एवढ्या मोठ्या शेळीनं नाही खाल्ल्यामुळं ना, शेळी आजारी असल्यामुळे एवढ्या भाकरी शिल्लक राहिल्या त्या. बघा एवढ्या भाकरी असं चपात्या भाकरी एवढ्या शिल्लक राहिल्या ते पंधरा दिवसापासून ना साठवल्या होत्या मी शेळीसाठी. म्हणलं शेळी गेल्यानंतर ना लागत्या, तर त्यासाठी साठवल्या होत्या. हे बघा एवढ्या भाकरी. आणि काल म्हणलं तर तीन तीन करड्या आहेत ना, शेळीला दूध वगैरे येत नाही. तर माऊलीच्या पप्पांनी पाच किलो मका आणि पाच किलो म्हणजे पेंड किती आणले माहीत नाही. तर बघा शेळीसाठी असं पाच सहा किलो मका आणलेले. बघा. आणि आतमध्ये म्हणलं पेंड ठेवलेले. म्हणलं हे जे मका असते ना ह्याच्यामध्ये मिसपीड वगैरे असते, तर म्हणजे चांगलं वाळवून घेऊया कडकडीत उन्हात. तर आज दिवसभर बघा पाठी अशीच उन्हात मांडलेली मी. आता एवढी जर थंडी सुटली ना, दिवस पण मावळायला लागलाय. ए काय मस्ती लावली माऊली, काय मस्ती लावली, अजिबात करडांना सोडत नाही तर पोरं. खाली सोडा, खाली सोडा, सोडा खाली. अजून एक कुठे आहे? ए खाली सोड, खाली सोड. झाले एकदाच सगळी बाहेरची कामं. आणि आता आलीत बघा माऊलीचे पप्पा, तर त्यांच्यासाठी चहा ठेवला आहे. आणि असा चहा ठेवला, असा कॅमेरा चालू केला ना लगेचच लाईट गेली. तर म्हणलं बरं झालं, जे काय दळणं होते ना ते सगळे दळून घेतले होते अगोदरच मी. आणि असं चहा बनवायला घरात आले तर लगेच लाईट गेली. तर असं बघा इतकी थंडी सुटली ना, तर मस्तपैकी चहा बनवला आलं वगैरे टाकून. तर या तुम्ही पण सगळे चहा प्यायला. आणि तुमच्याकडे सुद्धा अशी थंडी असेल तर आमच्याकडे भरपूर अशी थंडी सुटलेली आहे.
आता वाजलेत बघा संध्याकाळचे सात आणि आज लवकर सगळी कामं आवरली माझी. शेळीला जे काही खुराक वगैरे ठेवायचं, दळणं दळायची, एक दोन एक दोन दळणं येत होते ना. आज चार साडेचारलाच गिरण चालू केली होती आणि देवाची दिवाबत्ती वगैरे सगळं झालं. तर आत्ताच माऊली पप्पा आलेत ना, तर चहा वगैरे बनवला. आणि इकडं म्हणलं तर गॅ शेगडीवरती ठेवले मी दूध गरम करायला. आणि आता गॅसवरती बनवायचेत मला आज भाकरी आणि आज अंड्याच्या भाक अंड्याची चटणी सॉरी आणि बाजरीच्या भाकरी बनवायच्यात. ते बघा अगदी थोडंसं बाजरीचं पीठ दळले मी, बाजरी दळलेली. आणि तसं बी जास्त दिवस राहायचं, एक तीन चार दिवस, एक तीन चार दिवस काय नाही पण आठवडाभर राहायचं म्हणलं तर पीठ कडू होतं आहे. आणि आमच्या आमच्या म्हणजे की कडवाट कडवाट लागतं. आणि आमच्या घरात म्हणलं तर दररोज दररोज कोणी खात नाही बाजरीच्या भाकरी. असं एक एक दिवसाआड म्हणजे की तीन दोन चार दिवसाला एकदा खातेत. आणि ते पण एकाच जेवणात पाहिजे, एकाच टायमिंगला पाहिजे. आणि दररोज म्हणत अजिबात जमत नाही. तर मी थोडंसं अगदी जसं गिरण आहे ना तशी अगदी थोडं थोडं एक एक किलो दळत असते. तर अगदी आज थोडंसं एक ते चार ते पाच भाकरीचं बघा असं पीठ दळलेलं आहे मी, बाजरी दळलेली आहे. आणि आज हे बघा बॅक कॅमेऱ्याने बघूया.
आणि शेगडीवरती ना असं दूध गरम करायला ठेवले. आणि आज एवढा सगळा घर सगळा पसारा झालता ना, सगळं जिथल्या तिथं सगळं बघा हे सगळं पसारा आवरायला ना मला दुपारच्या दोन अडीच वाजल्या. आणि व्हिडिओ शूट करायला ना अजिबात वेळ नव्हता, परत मला मिशनीवर बसायचं होतं बघा. आणि एका ताईंच्या साड्या आल्या होत्या टीप मारायला, तर काल ना मोटरचा पायटा बिघडला होता बघा. असं पीठ पडलेलं आहे बाजरीचं अगदी छान, असं बारीक बारीक ना दळते मी. आणि पिठात म्हणलं तर मीठ टाकून घेतलेलं आहे मी. चला आता मला बाजरीच्या भाकरी बनवायच्या आहेत गॅसवरती. आणि तिकडं म्हणलं तर दूध गरम करायला ठेवलं आहे. तर पायट्याचा घोटाळा झाला होता बघा काल. आणि काल ना मला मिशनीवरती बसता आलंच नाही, तर आज सकाळी माऊलीच्या पप्पांकडनं ना थोडंसं नीट करून घेतलं मी. आणि आज म्हणलं तर घरातलं सगळं कामावरून मिशनीचं काम करून घेतलं, जे काही साड्या वगैरे होत्या. आणि त्यात माझा ब्लाऊज शिवायचा राहिला होता, ते थोडासा ब्लाऊज शिवून घेतला. परत तिथनं सगळे जे काही कामं होते ना ते आतापर्यंत आवरली. चला आता म्हणलं स्वयंपाक करूया.
एकदाच बाजरीच्या भाकरी बनवते बघा, अशा पातळ पातळ बाजरीच्या भाकरी बनवल्यात. आणि इकडं म्हणलं ना असं मस्त कांदा तळायचं चालू आहे बघा. असे अंडे हे जे सगळे मसाले आहेत ना तर एकत्रच मी मिक्स केलेले. आणि बरेच दिवस झाले ना असं अंड्याची चटणी बनवायचं, तर म्हणलं चला आज फायनली बनवू. झाले एकदाचं असं मस्त अंड्याची चटणी बघा.